Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला व्हेज पुलाव करून दाखवणार आहे. मुलांनी आज हट्टच केला की आम्हाला व्हेज पुलाव खायचा आहे, त्यामुळे इथे मी बनवत आहे. तर इथे मी कुकरमध्ये हा पुलाव आज बनवून दाखवणार आहे. तर इथे तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये जिरे, तमालपत्र, लवंगा, मिरे टाकून घेतलेला आहे आणि एक दालचिनीचा तुकडा देखील टाकला आहे आणि सात आठ दहा काजू देखील मी इथे छान गोल्डन रंगावरती परतवून घेणार आहे. त्यानंतर इथे मी मोठा मोठा चिरलेला एक टोमॅटो आणि एक कांदा टाकून घेतलेला आहे, तो देखील तेलावर छान परतून घेणार आहे. रेसिपी साधी सोपीच आहे, सर्व भाज्या आपल्या घरात आहेत आणि ज्या भाज्या तुमचे मुलं खात नाहीत त्या अशा प्रकारे पुलावमध्ये तुम्ही घालून त्यांना खाऊ घालू शकतात. तर इथे बघा मी हिरवी शिमला मिरची, लाल शिमला मिरची घातलेली आहे. तुमच्याकडे ज्या शिमला मिरची अवेलेबल आहे त्या इथे घालू शकतात किंवा ज्या भाज्या तुम्हाला आवडतात, पत्ताकोबी, फ्लॉवर, गाजर, या अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकतात. या पुलावमध्ये तुम्ही पनीर देखील शॅलो फ्राय करून टाकू शकता, ते देखील खूप छान लागतं. तर अशा पद्धतीने या भाज्या परतल्यानंतर इथे मी एक बटाटा साल काढून धुवून यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर अजून इथे मी सोयाबीन देखील ॲड करणार आहे. माझ्या मुलांना सोयाबीनचा पुलाव खूप आवडतो आणि सोयाबीन घरात अवेलेबल होतं म्हणून मी ते देखील इथे ॲड केलेलं आहे. तर तुम्ही सोयाबीनच्या ऐवजी पनीर पण घालू शकतात किंवा तुम्ही मशरूमसुद्धा इथे घालू शकतात. तर तुमचा मशरूम पुलाव तयार होईल किंवा पनीर पुलाव तयार होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे जे आवडतं तुम्ही ते यामध्ये घातलं तर त्या प्रकारचा पुलाव तुम्हाला इथे तयार करून मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हे मी जसं सांगते आहे त्या पद्धतीने हे सर्व करून बघा एकदा आणि रेसिपी कशी झाली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे भाताचे कोणते प्रकार आवडतात, पुलाव आवडतो, खिचडी आवडते की फोडणीचा भात आवडतो की लेमन राईस आवडतो, हे देखील मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा मी दोन वाट्या तांदूळ आधीच धुवून ठेवलेले होते आणि ते पंधरा ते वीस मिनटं मी पाण्यात भिजत ठेवले होते. तर सर्व तांदूळ मी इथे ॲड करून घेतलेले आहे. तर जेवढा तांदूळ मी इथे ॲड केलेला आहे त्याच्या दीडपट पाणी मी इथे घालणार आहे. तर इथे मी दोन वाट्या तांदूळ धुवून ठेवलेला आहे, तर इथे मी तीन वाट्या पाणी या तांदळासाठी घालणार आहे. तुमच्या तांदळाला मोकळा होण्यासाठी किती तांदूळ पाणी लागतं त्यानुसार तुम्ही इथे ॲड करा. जर तुम्ही इथे बासमती राईस वापरला तर अजूनच छान पुलाव होईल, पण मी इथे मी रेग्युलर जो तांदूळ वापरते त्याच तांदळाचा इथे पुलाव करून दाखवत आहे. तर इथे बघा मी दोन वाट्या तांदूळ धुवून ठेवले होते, तर इथे मी तीन वाट्या पाणी टाकून घेणार आहे. तीन वाट्या पाणी टाकल्यावर हा तांदूळ व्यवस्थित असा मोकळा मोकळा शिजतो. तर अशा पद्धतीने बघा हे प्रमाण मी इथे सेट करून घेतलेलं आहे माझ्या तांदळासाठी. तर तुम्ही देखील तुमच्या तांदळाप्रमाणे इथे पाणी किती तुम्हाला मोकळा भात होण्यासाठी लागतं ते टाकू शकतात. तर पाणी टाकून घेतल्यानंतर इथे बघा मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर इथे मी टाकणार आहे बघा आता हे व्यवस्थित हलवून घेणार आहे आधी आणि त्यानंतर इथे मी चव वाढवण्यासाठी यामध्ये कसुरी मेथी ॲड करणार आहे. तर तुम्ही देखील इथे कसुरी मेथी ॲड करू शकतात किंवा तुम्हाला इथे या स्टेजला आवडत असेल तर तुम्ही पुदिना देखील ॲड करू शकतात. आणि थोडासा लिंबाचा रस मी इथे पिळून घेणार आहे यामध्ये.
तर त्यामुळे देखील भात छान असा पांढरा शुभ्र आणि मोकळा मोकळा होतो. आणि एक चमचा तूप ॲड करून घेणार आहे आणि चमचा असा त्याच गरम पाण्यामध्ये साफ करून घ्यायचा आहे आपण, म्हणजे सर्व चमच्याचं तूप निघून जाईल. तर अशा पद्धतीने बघा छान उकळी फुटलेली आहे आणि या स्टेजला मी झाकण लावून घेणार आहे आणि मस्त एक छान शिट्टी काढून घेणार आहे. एक किंवा दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि बघा आपल्याला छान असा पहिल्या वाफेचा मस्त गरमागरम सोयाबीन पुलाव तयार मिळेल. तर बघा मी तुम्हाला इथे काटा चमच्याने दाखवते. बघा तांदूळ किती छान आणि मोकळा मोकळा असा शिजलेला आहे. तर तुम्हाला कधी भूक लागलेली असेल, वेळ नसेल स्वयंपाक करण्यासाठी जास्त, तर अशा पद्धतीने झटपट हा व्हेज पुलाव करून खा, एकदम छान होतो चवीला आणि सगळ्यांना आवडणार देखील. तर यावर मी आता छान कोथिंबीर पेरून घेतलेली आहे आणि व्यवस्थित इथे कोथिंबीर पेरल्यानंतर इथे मी सर्व करण्यासाठी बघा सलाडमध्ये बीट घेतलेला आहे. तुम्ही काकडी, टोमॅटो, कांदा, लिंबू असं सलाडमध्ये घेऊ शकतात आणि किंवा कोशिंबीर देखील या सलाडसोबत तुम्ही करून घेऊ शकता, तो देखील ती देखील यासोबत छान लागते. तर अशा पद्धतीने हा पुलाव माझा तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की हा पुलाव घरी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर रेसिपी कशी वाटली हे देखील मला कमेंट करून सांगा. तर रेसिपी बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.